बोलता बोलता सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा संपलेला आहे आणि हा आठवडा संपत असतानाच संपूर्ण ऑगस्ट महिना आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्याच्या बाजारभावांची तुलना आपण करणार आहोत. ऑगस्टच्या तुलनेत आता बाजारभाव कसे आहेत, दुसऱ्या बाजूला एक त्यातले त्यात म्हणजे काय म्हणतात ना, बुडणाऱ्याला काडीचा आधार असं समजा हवं तर त्यातले त्यात एक थोडासा जरा दिलासा देणारी माहिती म्हणजे मागच्या 3 आठवड्यापूर्वी जी कांद्याची आवक संपूर्ण देशात, महाराष्ट्र, मध्य प्रदेशसह संपूर्ण देशात होती, ती आता घटताना दिसत आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला ते सांगितलेलं आहे. आज आपण या दोन्ही गोष्टी बघणार आहोत की मागच्या महिन्याच्या तुलनेत या महिन्यात पहिल्या आठवड्यात कांद्याच्या बाजारभावामध्ये काय बदल झाला संपूर्ण देशामध्ये सरासरीमध्ये, आणि कांद्याची आवक जी आहे ती मुख्य राज्यांची आपण बघणार आहोत की कशी घटलेली आहे, देशामध्ये काय वाढली घटली ते सगळे बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे रविवारच्या या विशेष व्हिडिओमध्ये. रविवारी आपण खरं तर सकाळी व्हिडिओ करत असतो, पण अनंत चतुर्दशीमुळे अनेक ठिकाणी काल बऱ्यापैकी उत्साह होता, मी पण त्याच्यामध्ये गुंतलो होतो, त्यामुळे जरा थोडंसं आज निवांतपणे व्हिडिओ करू या उद्देशानं थोडा उशिरा हा व्हिडिओ देत आहे. आज या सगळ्या याच्यामध्ये आपण पहिल्यांदा जे बघणार आहोत, साधारण 3 आठवडे माझ्याकडे आहेत, त्या 3 आठवड्यामध्ये कांद्याची काय परिस्थिती ते आपण बघूया देशभरात. पहिला आठवडा आहे 17 ते 23 ऑगस्ट, दुसरा आहे 24 ते 30 ऑगस्ट आणि तिसरा आहे 31 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर म्हणजे काल शनिवारपर्यंत. आता काल अनेक ठिकाणी सकाळी बाजार समित्या सुरू होत्या. लासलगावची विंचूर बाजार समिती सुरू होती नाशिक जिल्ह्यामध्ये आणि अनेक ठिकाणी सुरू होत्या, बाकीच्या ठिकाणी गणपती विसर्जनाची सुट्टी होती. आता आंध्र प्रदेशची आवक कशी बदलली ते आपण बघूया. आंध्र प्रदेशमध्ये आता ही जी आवक आहे मेट्रिक टनमध्ये असणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये पहिल्या आठवड्यात 803, दुसऱ्या आठवड्यात 2884 आणि तिसऱ्या आठवड्यात परत 1457 अशी आवक आहे. ठीक आहे. बिहारमध्ये 38, 45 आणि 38. ते बिहारची आवक कमी आहे आणि बिहारला कांद्याची गरज आहे, तिथे किमती वाढलेल्या मी सांगितलं आहे. त्यामुळे नाफेडचा कांदा असेल किंवा आणखी कुठला कांदा असेल तर तिथे ज्या पद्धतीने मागणी आहे, येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गव्हर्नमेंटचे किंवा सगळ्यांचे असे प्रयत्न राहतील की तिथे कांदा जास्तीत जास्त जावा. त्याचाही फायदा हा पाऊस उघडल्यानंतर आपल्याला होऊ शकतो. साधारण 50 पैसे एखाद्या रुपयाचा बाजारभाव वाढीवर परिणाम होईल. ठीक आहे, पण आता ते आपण नंतर बघूया. छत्तीसगडची जी आवक आहे ती 933, 615, 673, 933 वरनं ती आता 673 वर स्थिरावलेली आहे. चंदीगडमध्ये 1388, 899, 1088. आता चंदीगड, हरियाणा, पंजाब इथे प्रचंड पाऊस आहे, अनेकांची शेतं वाहून गेलेली आहेत, काही पाण्याखाली आहेत. या संदर्भात आपण बघूयात, पण तिथे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे हे मात्र तितकंच खरं आहे.
दिल्लीमध्ये 8061 3 आठवड्यापूर्वी, 2 आठवड्यापूर्वी 9652 आणि आता या आठवड्यात शनिवारी संपला तो आठवडा 5746. इथं आवक कमी झालेली आहे. गोव्यामध्ये 311641 ही कमी झाली आणि परत स्टेबलच राहिली. हिमाचल प्रदेशमध्ये 286, 278, 239 इथे थोडी कमी झाली आहे, स्टेबल राहिली आणि कमी झाली. आता हरियाणामध्ये 3190, 3685 वाढली आणि 3261 कमी होऊन वाढली आणि परत ती कमी होण्याकडे आता आहे. जम्मू काश्मीरमध्ये 1784, 1337 आणि 985. हवामानाचा फरक असा झाला की मधल्या काळात भूस्खलन वगैरे रस्ते खराब आहे, त्यामुळे आपल्याकडचा किंवा दिल्लीकडनं कांदा तिकडे गेला नाही, पंजाबकडनं गेला नाही आणि तिथली परिस्थिती सध्या ही अशी आहे. कर्नाटकची जी तुम्हाला काळजी असते की बाबा कर्नाटकचं सांगा, तर 2-3 आठवड्यापूर्वी कर्नाटकमध्ये कांदा आला होता संपूर्ण याच्यामध्ये महिनाभरा आठवड्यामध्ये तो आला होता 1065 मेट्रिक टन. त्याच्यानंतर 970 आला मागच्याच्या मागच्या आठवड्यात आणि आता शनिवारपर्यंत आला 1454. साधारण 1100 ते 1200 मेट्रिक टन कांदा आठवड्याला तिथे येतोय. महाराष्ट्राच्या तुलनेत काहीच नाही आहे. म्हणजे तुम्ही बघितलं, मी तुम्हाला मागे सगळं सांगितलं आहे, त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की बाबा ते कर्नाटकचा कांदा किती टेन्शन घ्यायचं, अजिबात घेऊ नका, सध्या तरी गरज नाही आहे. कर्नाटकचा कांदा आजही 40% येतोय, 35 ते 40%, त्यामध्ये पावसाचा परिणाम झालेला आहे आणि उरलेला जो आहे महाराष्ट्राचा कांदा जातोय तो 60 ते 65% जातोय बंगलोरच्या मार्केटमध्ये. ही कालची बातमी आहे. आणि बाकीच्या ठिकाणचं मार्केट आहे ते विचार केला तर सध्या तरी ते फार प्रभाव नाही टाकणार, त्यामुळे सध्या थांबा, आणखी 8-10 दिवस महिनाभर तरी तुम्ही काळजी करू नका. बहुतेक आपला खरीपाचा लाल कांदा आणि त्यांचा सोबत सुरू होईल की काय अशी स्थिती आहे. ठीक आहे. केरळामध्ये 2599, 2277, 2055 अशी हे राहिली. आता हे याच्यामध्ये मेघालयचं पण माझ्याकडे ते सांगून टाकतो, फक्त 0.70, 5 आणि 0.60. ते हे 0.70 म्हणजे 7 याच्यामध्ये आहेत, 7 क्विंटल वगैरे अशी ती आहे. ठीक आहे. आता महाराष्ट्र आपल्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं. महाराष्ट्रामध्ये 3 आठवड्यापूर्वी, म्हणजे परत एकदा आठवडा सांगतो, 17 ते 23 म्हणजे 14 ऑगस्टला बांगलादेशच्या निर्यातीची बातमी आली, खुली झाली अशी, आणि आपल्याकडे आवक वाढली. आणि ती किती वाढावी तर 4-4 5-5 लाख मेट्रिक, माफ करा, 4-4 5-5 लाख क्विंटल एका दिवसाला, म्हणजे सोमवारी. एक आठवडा असा होता हा जो मी आता सांगतोय की तो सोमवारी 4 लाख, नंतर 3 लाख, 3.5 लाख, 2 लाखाच्या खाली आवक यायला तयार नव्हती. एनिवे, जास्त प्रस्तावना नको. तर महाराष्ट्रामध्ये 1,90,000 आधीच्या आठवड्यामध्ये, 3 आठवड्यापूर्वी, नंतर ती कमी झाली. मी सांगितलं होतं बघा की आवक कमी होते, ती झाली 1,63,000 आणि आता ती आली 1,45,000. म्हणजे बांगलादेशच्या निर्यात सुरू झाल्यानंतरच्या बातमीच्या वेळेस जी आवक झाली त्याच्यानंतर जवळपास 50,000 मेट्रिक टनांनी महाराष्ट्रातली आवक घटलेली आहे. त्यामुळे ही दिलासादायक आहे. आता आवक ती थोडीशी कमी होईल. आता महाराष्ट्रात किती कांदा आहे, देशात किती कांदा आहे, मध्य प्रदेशचा आता 9 किंवा 11% हे मी ऑलरेडी सांगितलं आहे. त्या माहितीशी हे कम्पेअर करून बघा, तुम्हाला पुढचा अंदाज मिळेल. ही सगळी माहिती मी प्रीमियम माहिती सांगत आहे, पण अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला नाही परवडत तुमचे काय ते 50-100 रुपये जे काय असेल आणि आम्हाला ते मेंबरशिप घ्यायची नाही आहे. मग ठीक आहे बाबांनो, तुम्हाला हरकत नाही, तर तशी माहिती मी देणारच आहे इथे, त्यामुळे तुमच्यासाठी ही खास माहिती आहे. आता ज्यांनी मेंबरशिप घेतली आहे त्यांना अतिशय बारकाव्यानं या सगळ्या याच्यातनं ही सगळी माहिती सप्टेंबर 15 पर्यंतचे काय बाजारभाव असतील, ऑगस्टचाही आपण तिथं दिलेलं होतं, त्याचं विश्लेषण तिथं केलेलं आहे की जेणेकरून त्यांना कांदा विक्रीसाठी त्याचा उपयोग होऊ शकेल. तुम्हाला घ्यायचा असेल, तुम्हाला अशी उत्सुकता वाटत असेल, इथं जॉईनच्या बटनावर क्लिक करा आणि ती मेंबरशिप घेऊ शकता. मेंबरशिपच्या याच्यामध्ये ऑटो मोड असतो, त्यामुळे साधारण महिनाभराने तुम्हाला असं वाटलं की बाबा ही मेंबरशिप मला नको आहे, डिस्कंटिन्यू करायची असेल, तुमच्या UPIमध्ये जाऊन ती डिस्कंटिन्यू करू शकता. म्हणजे हाही तुमची अडचण नको की बाबा हे सारखे पैसे उकळत आहे, तर पैसे मी काय उकळत नाही, ते यूट्यूबच्या सेटिंग आहेत, तर तुम्ही ते समजून घ्या. ठीक आहे, आता पुढे बघूया त्या सगळ्या याच्यामध्ये. मणिपूरमध्ये 50, 60, 47 इथे घटली आहे. आता मध्य प्रदेशची जी उत्सुकता आहे, मध्य प्रदेशमध्ये तिसऱ्या आठवड्यात होती 98,000, म्हणजे जवळपास 99,000 मेट्रिक टन किंवा 1 लाख मेट्रिक टन महाराष्ट्रातला स्पर्धा करत होतं. त्यानंतर ती घटली आणि 6,068 किंवा आपण असं म्हणूया की 6,070, माफ करा 66,000, 66,000, 6,000 नाही, 66,000 होती किंवा 67,000, आणि आता ती घटलेली आहे 63,700वर आलेली आहे. आता पुढे ओरिसामध्ये 756, 748 आणि 973, त्यात काही फार विशेष नाही आहे. पंजाबमध्ये थोडंसं नुकसान झालं, मी सांगितलंय, त्याबद्दल आपण बोलूया. या सगळ्या याच्यामध्ये काय होतंय की कुठल्या तरी याचं नुकसान झालं की मग आपल्याला फायदा होतो असं व्हायला नको, कारण ते पण विचार करतात की बाबा महाराष्ट्राचं नुकसान झालंय की आमचे भाव वाढतील, असं कर्नाटकच्या रिपोर्टमध्ये काही बातम्यांमध्ये त्यांनी अपेक्षा केलेली आहे. मग तिकडे पाऊस झाला तर आमचे भाव वाढतील, तर कोणाच्या नुकसानीवर आपल्याला हे करायला नको, कारण शेतकरी हा इथला असेल, बांगलादेशचा असेल, कर्नाटकचा असेल, कुठला असेल, की त्याची मेहनत तुमच्यासारखीच असते, माझ्यासारखीच असते आणि त्याला तो तेवढा त्रास होतो, नुकसानही तेवढं होतं. पण एनिवे आपण या सगळ्या गोष्टीमध्ये पुढे जाऊया. आता पंजाबमध्ये 5222 4945 आणि 5352. म्हणजे पंजाबमध्ये वाढ म्हणजे घटली, आवक घटली आणि परत ती थोडीशी वाढलेली दिसते. राजस्थानमध्ये 6800, 7000 आणि 4700 इथे बऱ्यापैकी घटलेली आहे, वाढली आणि घटली. तेलंगणामध्ये 6300, त्याच्यानंतर 10,600 आणि 5400. आता इथे पण बऱ्यापैकी घटलेली. आंध्र प्रदेशचं तुम्हाला सांगितलेलंच आहे. पश्चिम बंगालमध्ये बघू आणि उत्तर प्रदेशमध्ये बघू. पश्चिम बंगालमध्ये 4000, 5500, 5100 आणि 5200. वाढली, घटली, परत थोडीशी वाढली आणि स्टेबल राहिली. संपूर्ण देशभरात 2 आठवड्यापूर्वी जी आवक होती कांद्याची 3,81,000 मेट्रिक टन, त्याच्यानंतर ती झाली 3,44,000 मेट्रिक टन, म्हणजे जवळपास 40,000 मेट्रिक टन घटली. त्याच्यानंतर आत्ता या शनिवारी संपूर्ण देशात कांद्याची जी आवक राहिली ती 2,91,757 मेट्रिक टन, 0.61 पण आहे, ते सांगायची गरज नाही. ठीक आहे, ही सगळी या पद्धतीची माहिती आहे. त्यामुळे आवक घटतानाचा हा सगळा भाग आहे. आता नाफेडचा कांदा या सगळ्या आठवड्यामध्ये आवक घटून सुद्धा ती 3 लाख मेट्रिक टन राहिलेली आहे. नाफेडचा कांदा येणार आहे साधारण 1.75 लाख ते 2 लाख मेट्रिक टन, तो एक खराब होणार, त्याच्यामध्ये कांदा मारणार, भ्रष्टाचार ऑलरेडी झाला आहे, त्यामुळे त्याची काळजी करायचं नाही, मी ऑलरेडी म्हणालो होतो. त्याचं टेंडरही अजून निघालेलं नाही, ते 9 तारखेला निघेल, त्याच्यानंतर काय होईल माहीत नाही. म्हणजे काय होईल म्हणजे ते खरंच विकतील का, कोणाला इंटरेस्ट वाटला तर तो पुढे जाईल. तर हे कशासाठी, नाफेडचा विषय कशासाठी, की देशाची जी आवक आहे ती आता घटून सुद्धा ती आता साधारण 3 लाख मेट्रिक टनांवर, सॉरी 2,91,000 मेट्रिक टनांवर आहे. ठीक आहे, या आवकेमध्ये तुम्हाला दिलासा मिळेल की बाबा आता या सगळ्या याच्यातनं आवक कमी होते, तर मग काल मी समजा 2 क्विंटल कांदा नेला तर आज थोडासा त्याच्यामध्ये अर्धा क्विंटल एक्स्ट्रा न्यायला हरकत नाही. हे उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं, निर्णय तुम्हालाच घ्यायचा आहे. आता एक थोडक्यामध्ये जाता जाता आपण बघूया मागच्या याच्यामध्ये म्हणजे ऑगस्टच्या तुलनेत आता सप्टेंबरच्या या पहिल्या आठवड्याच्या कांद्याच्या किमती कशा आहेत संपूर्ण देशभरामध्ये. त्यातले मी काही निवडक राज्य घेतो, म्हणजे हा व्हिडिओ फार मोठा होणार नाही. आता आंध्र प्रदेशमध्ये ऑगस्टमध्ये किमती होत्या 953, आता झाले 1038. बिहारमध्ये होता 2590, आता झाली 2860, म्हणजे बिहारच्या किमती वाढल्या. या सरासरीत बिहारमध्ये 10% किमती वाढलेल्या आहेत या सगळ्या याच्यामध्ये. आता गुजरातमध्ये होत्या 1280 आणि आता झाले 1190, म्हणजे जवळपास 7% घट आहे. हरियाणामध्ये 1521 वरनं 1525, थोडीशी वाढ आहे, म्हणजे फार त्याच्यामध्ये नाही आहे.
कर्नाटकचं बघूया. कर्नाटकमध्ये 1474 वरनं 1492 गेले, जवळपास 1.25% वाढ आहे त्यामध्ये. आता तुमच्या लक्षात येईल की कर्नाटकची आवक वाढली किंवा घटली आहे ते लक्षात येईल. मध्य प्रदेशमध्ये मात्र 11% सरासरी याच्यामध्ये किमती घटलेल्या आहेत. संपूर्ण राज्याची सरासरी 972 होती, ती आता 860 झालेली आहे. आता जो आठवडा संपला त्यामध्ये कदाचित ती वाढू पण शकेल. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा मागच्या आठवड्यात सरासरी, संपूर्ण महाराष्ट्राची सरासरी मागच्या महिन्याची ती होती 1257. सगळ्या ऑगस्टची गोळाबेरीज केली, सगळ्या बाजार समित्यांची सरासरीची सरासरी काढली, ती ती 1257 किंवा 1260 रुपये प्रति क्विंटल अशी होती. या महिन्यात मात्र ती घटली पहिल्या आठवड्यात, ती 1175 किंवा आपण धरूया की 1200 पर्यंत आहे. जवळपास 6% त्यामध्ये घट आहे. दिल्लीमध्ये 7.5% घट आहे, 1434 वरनं 1323 आलेले आहेत. राजस्थानमध्ये 1230 वरनं 1264 गेले, इथे 2.76% वाढ आहे. पंजाबमध्ये 1348 वरनं 1349 गेले, इथं किमती फार काही वाढ घट काहीच नाही आहे. तेलंगणामध्ये 1278 वरनं 1290, इथे जवळपास 0.75% वाढलेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये 5.5% किमती वाढून 1352 वरनं 1430 पर्यंत गेलेली आहे. पश्चिम बंगालमध्ये 1997 वरनं 1926 झाली, इथे मात्र 3.5% घट आहे. संपूर्ण देशाची संपूर्ण ऑगस्ट महिन्याची सरासरी जी होती 1888 म्हणजे साधारण 1890 रुपये होती आणि आता ती संपूर्ण देशाची सरासरी काढली तर ती वाढलेली आहे, ती आहे 2051. पण प्रत्यक्ष असं होतं की त्र्यंबकला खूप पाऊस पडतो, नाशिकला थोडा पडतो आणि विंचूरला काहीच पडत नाही, येवल्याला काहीच पडत नाही आणि सगळी गोळाबेरीज केली तर सांगतात की सरासरीचा 75% पाऊस पडला आहे, असे अंदाज येतात ना आपल्याकडे. आणि या अंदाजावरनं पाऊस खूप झालाय असं सांगून मग तिथं काय त्यांना मदत द्यायची का नाही, नाही दिली तरी चालते असं बळीराजा सुखावला अशा बातम्या पण येतात. त्याच पद्धतीनं ही जी देशाची जी सरासरी किंमत काढली आहे किंवा काढली जाते की बाबा कुठेतरी जास्त आहे कुठेतरी कमी आहे, पण जिथे कांदा जास्त आहे तिथं मात्र किमती घसरत आहेत. कांद्या जास्त असणाऱ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेश किंवा कर्नाटक असं जे हे आहे त्या तुलनेमध्ये तसा हिशोब केला तर या किमती वाढलेल्या दिसतात संपूर्ण देशभरामध्ये. हेच कारण आहे की नाफेडला असं वाटतं की कांदा वाढला आहे वगैरे वगैरे, तर जाऊ दे, तो वेगळा विषय आहे, त्याची काळजी करायची नाही हे तुम्हाला सांगितलेलं असेल, त्याविषयी आपण निवांत बोलूच. आतापुरतं एवढंच. या सगळ्या संदर्भाचा तुम्हाला बाजारभावाचे अंदाज लावण्यात आणि तुमचा कांदा विकायचा की ठेवायचा या संदर्भात निर्णय घ्यायला संदर्भ म्हणून नक्कीच उपयोग होणार आहे. ॲग्रो शिवारशी जोडून राहा, पुन्हा एकदा आवाहन करेन की जे चॅनलवर नवीन आहे ते या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करा. व्हॉट्सअप चॅनलची लिंक मी पहिल्या कमेंटमध्ये दिली आहे. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही आपलं प्रशिक्षण वर्ग जॉईन करू शकतात. अनेकांना त्याचा फायदा झालेला आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये बाजारभाव किंवा ताजे बाजारभाव तर मी आपण व्हॉट्सअप चॅनलवर देतच राहू. वेळोवेळी भेटत राहू. तोपर्यंत नमस्कार.